बाबासाहेबांची महापरिनिर्वाण यात्रा आज आपण बघू शकतोय, कारण त्यावेळी या माणसानं स्वतःचं घर विकून ती चित्रित केली होती. सहा डिसेंबरला बाबासाहेबांचं निधन झालं आणि त्यांची अंत्ययात्रा रेकॉर्ड करावी असं या माणसाच्या मनात आलं आणि यासाठी लागणाऱ्या तीन हजार foot negative reel, camera, cameraman या सगळ्यांचा मिळून तेराशे ते चौदाशे रुपये खर्च जाईल असा त्यांनी अंदाज बांधला होता. परंतु हा एवढा पैसा उभा कुठून करायचा म्हणून त्यांनी स्वतःची प्रिंटिंग प्रेस गहाण ठेवली, ज्यातून त्यांना दीड हजार रुपये मिळाले. आणि यानंतर त्याने एका कॅमेरामॅन कडून दीडशे रुपये प्रति दिवस या दराने एक कॅमेरा घेतला. यानंतर बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आलं. बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आल्यापासून ते अगदी त्यांच्या मुखाजवळ शेवटचा लाकूड ठेवेपर्यंत या सगळ्या गोष्टींचं चित्रीकरण या माणसाने केलं. या सगळ्या चित्रीकरणासाठी तब्बल दोन हजार आठशे फूट एवढी रील संपली होती आणि ही फिल्म त्यांनी दुसऱ्या दिवशी प्रोसेसला सुद्धा दिली. आता या प्रोसेससाठी पुन्हा पैसे लागणार होते आणि म्हणून त्यांनी स्वतःचं राहतं घर गहाण ठेवलं. पण दुःखद गोष्ट म्हणजे त्यांनी गहाण ठेवलेल्या गोष्टी त्यांना पुन्हा सोडवताच आल्या नाही, म्हणून त्यांनी मुंबई सोडून आपलं गाव गाठलं. तर आपल्या महामानवांचे ते शेवटचे क्षण कॅप्चर करणारी व्यक्ती म्हणजे नामदेवजी व्हटकर. त्यामुळे त्यांची ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही माझी आणि तुमची आहे, म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.